वसई विरार महानगरपालिका अधिकाऱ्याकडे 32 कोटीचं गबाड सापडलंय. नालासोपाऱ्यातील अनधिकृत 41 इमारतीच्या घोटाळा प्रकरणी ईडीने ही कारवाई केली आहे. अधिकाऱ्याच्या घरातून 8 कोटींची कॅश, 23 कोटींचं सोनं ईडीनं जप्त केलं. सीताराम गुप्ता, विवेक तिवारी, अनिल गुप्ता यांच्या घरासह 13 ठिकाणी ही छापेमारी झाली. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत होते. निखिल, वसई विरार पालिका अधिकाऱ्याकडे 32 कोटींचं गबाड सापडलंय, काय अधिकची माहिती?
नक्कीच आपण पाहिलं तर करण, वसई विरार महापालिकेच्या अंतर्गत अनेक गुन्हे आहेत ते दाखल होते वसई विरार या पोलीस स्थानकामध्ये. त्याच्यावरूनच ईडीनी हा संपूर्णपणे गुन्हा दाखल करून त्यानंतर ईडीकडे वर्ग करण्यात आला. ईडीकडून याची तपासणी करण्यात आली. या प्रकरणात पाहिलं तर जवळपास 41 अनधिकृत इमारती आहेत त्या आरक्षित भूखंडावरती बांधण्यात आलेला होता. हा भूखंड म्हणजे सांडपाणी आणि त्यासोबतच कचरा डेपोसाठी ठेवण्यात आलेला होता. परंतु महापालिकेसोबत संगनमताने व्यावसायिकांनी या 41 इमारती आहेत त्या बांधल्या. जवळपास 2500 घरं आहेत ती या सर्वांमध्ये समाविष्ट आहेत आणि ही बिल्डिंग आहे ते निष्कासित काही दिवसामध्ये करण्यात आला, तोडकाम करण्यात आलं. परंतु ईडीने या संदर्भात चौकशी सुरू ठेवलेली असता ईडीकडून 2 दिवस लगातार ही चौकशी सुरू होती. जवळपास 13 ठिकाणी छापेमारी करण्यात आली. त्यामध्ये म्हणजे भयंकर की एका वसई विरार महापालिकेच्या नियोजन अधिकाऱ्याकडे एवढी मोठी रक्कम म्हणजे 9 कोटी रुपये रक्कम, त्यासोबतच 23 कोटी रुपये दागिने आणि त्यासोबतच हिरेजडीत दागिने ह्यांचा जो साठा आहे तो मिळालेला आहे. त्यामुळे ईडीने या संदर्भात संपूर्णपणे कारवाई केलेली आहे. गुप्ता बंधू जे आहेत, व्यावसायिक आहेत, त्यांच्यावरती देखील ही छापेमारी पूर्णपणे करण्यात आली आणि या संदर्भात संपूर्णपणे रॅकेट आहे ते देखील पुढे आलेलं आहे. ईडीची अजून देखील तपासणी आहे ती पुढे सुरू आहे, चौकशी सुरू आहे.
अगदी
या प्रकरणात आणखीन जास्त लोकांचा सहभाग असू शकतो असं देखील त्यांनी शक्यता आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. आगामी काळात कशा प्रकारची कारवाई अजून होते हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच निखिल, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.